एका ब्राह्मण मुलाने आपली जीभ भुवनेश्वरी मातेला अर्पण केली आणि श्री स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांचा वरदहस्त पडताच ती जीभ परत आली आणि त्याला वेदशास्त्राचे दिव्य ज्ञान प्राप्त झाले. नमस्कार मित्रांनो, माझे नाव केतन गावडे. आज आपण आलो सांगली जिल्ह्यातील औदुंबर या पवित्र भूमीत, ज्या ठिकाणी श्री दत्त महाराजांचे द्वितीय अवतार श्री स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांनी चातुर्मासातील सर्व दिवस अनुष्ठान केले आणि याचा विस्तृत उल्लेख श्री गुरुचरित्रातील 17व्या अध्यायामध्ये दिला आहे. गोष्ट अशी की कोल्हापुरात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणाचा मुलगा, पण बुद्धिहीन असल्यामुळे लोक त्याची सतत हेटाळणी करत. अपमानाने व्यथित होऊन तो गाव सोडून भरकटत भिलवडीस आला. तेथील औदुंबरजवळील भुवनेश्वरी मातेसमोर अश्रू ढाळत तो विनवू लागला, आई मला मार्ग दाखव. 3 दिवस प्रार्थना करूनही काही संकेत न मिळाल्याने त्याने खऱ्या अर्थाने देवीसमोर आपली जीभच अर्पण केली. त्याच्या निर्धाराने देवी प्रसन्न झाली आणि स्वप्नात ती म्हणाली, औदुंबराखाली बसलेले श्री स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांना शरण जा. तो दुसऱ्या दिवशी तात्काळ कृष्णा नदी ओलांडून महाराजांच्या चरणी पोहोचला. महाराजांचा वरदहस्त पडताच त्याला पुन्हा जीभ आली आणि वेदशास्त्राचे दिव्य ज्ञान प्राप्त झाले. मित्रांनो, गुरुभक्तीचा हा अद्भुत चमत्कार याच औदुंबर या पवित्र भूमीत झाला. येथे आल्यानंतर मन शांत होतं, वातावरण भक्तिमय होतं आणि महाराजांच्या विमल पादुकांचे दर्शन घेताच मन तृप्त होतं. दररोज हजारो भक्त इथे येतात, नामस्मरण करतात, गुरूंच्या स्मृतीत विलीन होतात. कृष्णेच्या तीरावर उभी असलेली भुवनेश्वरी माता आजही भक्तांच्या हाकेला तत्पर आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील तिच्या दर्शनाने एक जागृत देवस्थान असल्याची अनुभूती येते.